नमस्कार मंडळी, मी नेहा, Neha's Kitchen Marathi मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण साध्या सोप्या पद्धतीने डाळ दोडक्याची भाजी कशी करायची ती पाहणार आहोत. खूप सुंदर लागते ही भाजी, बघू शकता तुम्ही. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. इथे मी हे दोडके घेतलेले आहेत. हे दोडक्याचा असा देठ काढून घ्यायचा आहे दोघं साईडचे, आणि हे या दोडक्या ज्या शिरा आहे ना या पद्धतीने आपण अशा काढून घ्यायच्या, कारण त्या शिजत नाही आणि दातामध्ये मग ते टुस लागतात, त्याच्यामुळे हे सगळ्या शिरा अशा या पद्धतीने काढून घ्यायचे आहे, पाहू शकतात. आणि भाजी पण लवकर शिजते मग. पाहू शकतात इथे सगळ्या दोडक्यांच्या आपण शिरा काढून घेतलेल्या आहेत. या पद्धतीने सगळ्या शिरा काढून घ्यायच्या आहे. आता हे दोडके आपण कापून घेणार आहोत. या पद्धतीने दोडके कापून घ्यायचे. खूप सुंदर लागते ही भाजी. असे असे छोटे छोटे पीसेस कट करून घ्यायचे, पाहू शकता. याच पद्धतीने आपण सगळे दोडके कापून घ्यायचे. इथे सगळे दोडके आपण इथं कापून घेतलेले. इथे सगळे दोडके आपण कापून घेतलेले, पाहू शकतात. आता याची भाजी बनवून घेणार आहोत. आणि ही हरभऱ्याची डाळ मी कुकरमध्ये शिजवून घेतलेली आहे. डाळ दोडक्याची भाजी करायची आपल्याला. इथे तेल तापलंय, जिरे टाकायचे, मस्त असे तडतडून घ्यायचे जिरे, छान लागते. मग कढीपत्ता टाकायचा आहे. आता इथे हळद टाकायची, हिंग, लाल तिखट आणि काळा मसाला मिक्स करायचे. आता हे दोडके जे धुवून ठेवलेले हे दोडके टाकून घेणार आहोत. मिक्स करून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे.
इथे मी 1 चमचा लाल तिखट आणि 1 चमचा काळा मसाला टाकलेला आहे. मसाले तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे टाकू शकता. आता इथं थोडं पाणी टाकायचं आहे. जवळजवळ अर्धा ग्लास मी इथं पाणी टाकलं आहे. चवीनुसार मीठ मिक्स करून घ्यायचं आहे. आपण जे डाळ पाणी टाकणार आहोत ते जवळजवळ आपल्याला 5 मिनटं वाफून घेणार आहोत झाकण ठेवून, त्याच्यानंतर डाळ टाकायची आहे. इथे आपली भाजी जवळजवळ 80% शिजलेली आहे. इथे आता आपल्याला ही हरभऱ्याची डाळ जी आहे ही टाकून घ्यायची आणि चवीनुसार थोडासा गूळ टाकून घ्यायचा. इथे मिक्स करायची आणि परत 10 मिनिटं आपण हे शिजून घ्यायची. बघू शकता तिथे ही भाजी आपली झालेली आहे. ही आता काढून घ्यायची. इथे आपली भाजी बनवून तयार आहे. पाहू शकता किती सुंदर झालेली आहे. आता ही भाजी काढून घ्यायची. इथे आपला डाळ दोडका बनवून तयार आहे. किती सुंदर झालेली भाजी, खूप सुंदर लागते. थोडासा गूळ टाकायचा म्हणजे चव मस्त येते या भाजीची. तरी साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला डाळ दोडक्याची भाजी कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा भेटूया अशा छान छान झणझणीत रेसिपी सोबत. धन्यवाद.